तुझा व्रात्यपणाचं आणखीन एक उदाहरण नेहमी बघत आलो ते म्हणजे वेगवेगळ्या लोकांचे आवाज काढण्याची तुला प्रचंड हौस आहे.
अरे बापरे!
तर माझी तुला एक अशी रिक्वेस्ट आहे की आम्हाला सुद्धा वेगवेगळे आवाज ऐकायला नक्की आवडतील.
बरं. अ, मी जिची अ, नेहमीच कुठल्या कुठल्या इव्हेंट्समध्ये अ, नक्कल करत असते, अ, ती माझी खरंच आवडती अभिनेत्री आहे. अ, जिला बघून मी मोठी झाले, मुक्ता आणि प्रकाश बाबा आमटे ह्या सिनेमांमध्ये तिने काम केलं आहे.
हां,
म्हणजे मी काय तिचं इंट्रोडक्शन देणार, ती इतकी मोठी अभिनेत्री आणि माझी आवडती अभिनेत्री आहे Sonali Kulkarni.
हो, बरोबर आहे. <clears throat>
आणि अ, तिचा आवाज काढण्याचा मी प्रयत्न करेन. तिचा आत्ताच एक मूवी रिलीज झाला आहे, अगं बाई अरेच्चा टू, आणि तो मी पाहिला. खूप सुंदर दिसली आहे सोनाली ताई तू. आणि सो सॉरी, तुलाही माहिती आहे मी की तुझी ॲक्टिंग करत असते आणि अ, तुला त्याचा राग येतो, पण नाही तर तू खूप छान स्पोर्टिंगली घेतलंस आणि एक दिवशी मला तूच कॉम्प्लिमेंट दिली होतीस की अगं किती सुंदर काम करते. तर ते कॉम्प्लिमेंटचं स्वरूप असं होतं, अगं काय,
हाय ग,
अगं कि बाळा किती सुंदर काम करतेस गं तू.
क्या बात है, आई शपथ,
म्हणजे मला अनेक लोकांनी सांगितलं होतं की तू माझी ॲक्टिंग वगैरे करतेस, पण मला खरंच कधीच असं वाटलं नव्हतं की तू माझी ॲक्टिंग करतेस. पण जेव्हा मी तुला त्या दिवशी पाहिलं माझ्या डोळ्यासमोर, मी मारे ना तुला हेमांगी. तू जर पुन्हा कुठे हा असं काही कार्यक्रम केलास ना तर मी तुला खरंच येऊन मारेन.
<laughs>
पण नाही, खरंच खूप गोड काम करतेस ग तू. तुला आठवतंय का, आठवतंय का तुला जेव्हा तुझा धुडगूस सिनेमा पाहिला होता तेव्हा मीच तुला पहिला फोन केला होता, तेव्हा मी म्हटलं हो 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 हो.
आई ग, आई शपथ, क्या बात है,
आणि आता तू माझी ॲक्टिंग करतेस ना, थांब तुला बघतेस, थांब आता.
आई ग, क्या बात है, क्या बात है.
<laughs>
खरोखरच असं जर नुसता आवाज ऐकला तर खूप कठीण होईल ओळखणं की खरोखरच सोनाली कुलकर्णी बोलतीये का हेमांगी बोलतीये. क्या बात है, thank you so much Hemangi.
अ, जसा मी अ, सोनाली ताईचा आवाज काढला होता तसाच, अ, आणि तिने मला फोन केला होता धुडगूसच्या वेळेस की असं असं तुझं छान काम झालंय वगैरे. अशाच अजून एक अ, अभिनेत्रीचं मला पत्र आलं होतं आणि तिने खूप साऱ्या गिफ्ट्स पाठवल्या होत्या धुडगूस बघून आणि खूप छान पत्र लिहिलं होतं की अ, इतकं सुंदर काम करणारी अ, अभिनेत्री आज आपल्या इंडस्ट्रीला मिळाली आहे, तर खूप खूप लाख शुभेच्छा. खूप असं छान कौतुकास्पद असं माझं प-, पत्र होतं त्यांचं. तर त्या अभिनेत्रीचं नाव आहे, ती पण माझी आवडती अभिनेत्री आहे, त्या अभिनेत्रीचं नाव आहे शुभांगी गोखले.
वा,
आणि अ, त्यांची खूप गाजलेली सिरियल म्हणजे श्रीयुत गंगाधर टिपरे.
श्रीयुत गंगाधर टिपरे, बरोबर आहे.
अ, तर त्यातलं त्यांचं जे श्यामल हे कॅरेक्टर होतं ते मी, अ, जेव्हा त्यांनी फोन केला होता तेव्हा की तुझा पत्ता काय आहे आणि असं असं मी पाठवते, तर तो आवाज माझ्या अजूनही कानात आहे. पण मी ते कॅरेक्टर जे करणार ते सिरियलमधलं करणार आहे.
हम्म.
आबा, अहो, क-, काय आब-, आबा, अहो काय श-, अहो शि-, शिर्या, शि-, शि-, शिर्या आलाच आबा, अहो काय आहे, अहो शिर्या, शिर्या, ए शिर्या, तू माझं ऐकत, शिर्या, अहो, बा-, आबा सांगा ना हो तुम्ही त्यांना, अहो असं का शिर्या तू माझं काही ऐकत, ए शिर्या, आबा काय आहे, असं हे केलं होतं.
आई ग, क्या बात है, क्या बात है, खरोखरच जबरदस्त.
आणि अजून एक माझी आवडती अभिनेत्री जिला बघत बघत मी मोठी झाले लहानाची, ती म्हणजे श्रीदेवी.
हां,
अब जो मैं यहाँ से जाने वाली हूँ <laughs> वो ऐसे मैं समझूं कि हमारा जो इंटरव्यू वो हो गया है. मुझे यहाँ आके बहुत अच्छा लगा हूँ <laughs> और मैं doordarshan की बहुत आभारी हूँ कि उन्होंने मुझे यहाँ पे बुलाया और मेरा इतना मान किया.
Oh my God,
तो really really very thankful to Doordarshan. <laughs>
क्या बात है, क्या बात है. म्हणजे फक्त हेमांगीच नाही, त्याच्यावर सोनाली कुलकर्णी, श्रीदेवी, शुभांगी गोखले, हा अशा चार चार अभिनेत्री आज.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या सगळ्यांचे इंटरव्ह्यू.